हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बनवणार आहोत नागपंचमी विशेष कोकणातील पारंपरिक पदार्थ म्हणजे हळदीच्या पानातील पातोळ्या. अतिशय सात्विक, सुवासिक आणि चविष्ट अशी ही recipe तयार होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण सारण बनवणार आहोत. सारणासाठी इथे बघा मी एक मोठा नारळ म्हणजे दीड वाटी भरेल एवढा नारळ घेतलेला आहे आणि एक वाटी गूळ, त्यानंतर वेलचीची पूड आणि साजूक तूप घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे. आता बघा आपण भांडं तापवण्यासाठी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे साजूक तूप घालून घेणार आहोत. हे घरचंच तूप आहे बनवलेलं. त्यानंतर इथे मी चिरलेला गूळ घातलेला आहे, कारण गुळाचे मोठे मोठे खडे आहेत त्यामुळे गूळ आधी मी घातलेला आहे जेणेकरून गूळ नरम होईल आणि मग आपण त्यामध्ये खोबऱ्याचं सारण घालून घेणार आहोत. आता बघा गूळ छान असा नरम झालेला आहे. तर ह्याच्यात आपण जवळजवळ दीड वाटी ओलं नारळ आहे, हे नारळ मी तुकडे कापून घेतले आणि डायरेक्ट मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही छान असे मोरळीवरती खवणूनही घेऊ शकता आणि नाही वेळ तर छान असं मिक्सरला डायरेक्ट बारीक करून घ्यायचं. काही नाही, सारण एकदम छान लागतं. तर बघा असं आपल्याला गूळ आणि खोबरं छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून खाली चिटकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. गुळाचे खडे छान वितळून द्यायचे आहेत, म्हणजे आपलं सारण एकदम परफेक्ट असं तयार होईल. एक दीड वाटी खोबऱ्यासाठी आपल्याला एक वाटी गूळ अशी ही पद्धत ठेवायची आहे, जेणेकरून सारण छान गोड होईल. आता बघा याच्यामध्ये मी वेलचीची पूड घातलेली आहे एक चमचा आणि एक चमचा आपलं तूप घातलेलं आहे आणि पुन्हा सारण आपण छान असं मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे सारणाला देखील तेवढा सुवासिक असा वास येईल, सुगंध येईल. बघा आपलं सारण एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. तर आपण पातोळ्यांची वरची जी परत असते ती तयार करायला घेऊया. तर बघा इथे मी तांदळाचं बारीक पीठ घेतलेलं आहे, जे आपण मोदकांचं पीठ करतो आंबे मोहर तांदळाचं, तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. एक वाटी पीठ घेतले, त्याच्यासाठी आपल्याला दीड वाटी ते दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. त्यात चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत आणि एक चमचा तूप. तर बघा इथे मी दोन वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजले त्याच वाटीने दोन वाटी पाणी. चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे, जास्त मीठ घालायचं नाही कारण हा गोडाचा पदार्थ आहे. चवीपुरतं चिमूटभर असं मीठ घालायचं आहे. एक चमचा आपण साजूक तूप घालणार आहोत. तुपाचंही प्रमाण आपल्याला मोजकंच ठेवायचं आहे, नाहीतर मग पातोळ्या करताना त्या एकमेकींना अशा चिटकणार नाही. आता बघा पाण्याला छान अशी उकळी फुटलेली आहे, त्यात आपण हे संपूर्ण पीठ घालून घेणार आहोत. गॅस बारीक ठेवायचा आहे आणि पीठ छान आपल्याला घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात एकही गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची. गॅस पूर्ण बारीक ठेवायचा आहे. छान पकडच्या साहाय्याने भांडं पकडायचं आणि आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं. असं गोल असा पलेत आपल्याला छान गोल गोल फिरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ खाली भांड्याला चिटकणार नाही. आता इथे स्टीलची भांडी जर वापरत असाल तर गॅस पूर्ण बारीक व्यवस्थित ठेवा, जेणेकरून पीठ आपलं करपणार नाही. आता पिठाला आपण दहा मिनटं झाकून ठेवणार आहोत. गॅस बा बंद करायचा आणि पिठावरती झाकण ठेवून भांड्यावरती पीठ छान थंड करून वाफून घ्यायचं आहे. तर बघा आपलं पीठ छान इथे वाफून झालेलं आहे. आता आपण एका परातीत पीठ काढून घेणार आहोत. बघा अजूनही देखील पीठ खूप गरम आहे. हे पीठ शक्यतो जास्त वेळ गरम राहतं, त्यामुळे सांभाळून तुम्ही पिठाला हात लावा. शक्यतो थोडं थंड झाल्यानंतरच पिठाला हात लावा. त्यामुळे मी बघा इथे पळीच्या साहाय्याने पीठ छान असं थंड करून घेते. नंतर पाण्याचा आपल्याला पूर्ण पाण्याचा हात असा भिजवायचा आहे थोडासा आणि पा पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. एकदम पाणी घेऊन आपण पीठ मळायचं नाही, कारण ऑलरेडी हे पीठ खूप मऊसूद असं शिजलेलं असतं. जर तुम्ही जास्त पाणी लावलात तर मग ते पीठ पूर्ण असं चिकचिकीत होऊन जाईल आणि तुमच्या हातालाही भरपूर चिटकेल. त्यामुळे पाण्याला जस्ट असं टच करायचं आणि मग आपण पीठ मळून घ्यायचं. आता पीठ मळून झालेलं आहे, तर आपल्याला जेवढ्या पातोळ्या करायच्या आहेत तेवढ्या आपण गोळे असे पेढे बनवून घेणार आहोत, जेणेकरून मग पिठाला सारखा सारखा असा चिकट हात लागता कामा नाही. त्यामुळे अगोदरच आपण पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. आता माझ्याकडे सहा एक पानं आहेत पातोळ्यांची, हळदीची पानं जी पातोळ्यांसाठी आणलेली आहेत, त्यामुळे मी इथे सहा गोळे असे केलेले आहेत. बघा ही हळदीची पानं असतात, ही नागपंचमी, गौरी गणपती या सणामध्ये आपल्याला शेतात वगैरे मिळतात. पण आता आपण जर शहरात राहत असो तर आपल्याला अवेलेबल नाही होत, त्यामुळे मग त्यावेळेस काय करायचं, आपण केळीची पानं घेऊ शकतो. आता केळीची पानं पण अवेलेबल नाही झाली तर आपण बटर पेपर घेऊ शकतो, त्याच्यावरती ही सेम प्रोसिजर करायची आहे. हळदीची पानं मी अगोदर स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्यांना पुसून घेतलेली होती. त्यानंतर बघा इथे मी हळदीच्या पानाला असं पाणी लावलेलं आहे आणि एक असा पेढा आपला गोळा ठेवून छान आपण वडे जसे थापतो, आपले कोंबडी वडे जसे थापतो ना, त्याचप्रमाणे आपण ही पद्धत वापरायची आहे आणि आपली छान असा वड्यासारखं थापून घ्यायचं आहे त्या पानावरती. नंतर आपलं थंडगार झालेलं सारण, आपलं छान थंडगार झालेलं सारण त्यात एक ते दीड चमचा तुम्हाला हवं असेल तेवढं भरायचं आणि बघा याप्रमाणे तुम्ही पातोळीला फोल्ड करून घ्यायची. आता ही पण पातोळी फोल्ड करताना तुम्ही व्यवस्थित बघा, जेणेकरून सर्व कॉर्नर आपल्या सर्व कडा व्यवस्थित चिपकलेल्या आहेत का, नाहीतर मग ते वर खाली होते. त्यामुळे बघूनच आपल्याला व्यवस्थित अशी फोल्ड करायची आहे. आता बघा याप्रमाणे फोल्ड केल्यानंतर वरून छान असा दाब द्यायचा. आपण जशा करंज्या बनवतो ना सेम तीच पद्धत आहे, फक्त ह्या आपण पातोळ्या बनवतोय. अशा याप्रमाणे तुम्ही छान अशा प्रेस करून घ्या. बघा याप्रमाणे मी वरून छान अशी प्रेस करून घेतली. आता हळदीच्या पाण्याचा एक सुवास, एक सुगंध असा वेगळाच येतो, त्यामुळे शक्यतो तुम्ही हळदीची पानं असतील तर त्याच्यात बनवा. बघा किती छान आणि सुंदर अशी आपली पातोळी तयार करून झालेली आहेत. अशा सर्व मी पातोळ्या तयार करून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला अशी जाळी घ्यायची आहे, स्टीमर घ्यायचे आहे, स्टीम करायचे आहेत, आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. तर आपण त्या एक एक जाळीमध्ये ठेवणार आहोत. आता बघा इथे मी पण पुन्हा एक दुसरं पान घेतलेलं आहे, त्याच्यावरती एक पुन्हा गोळा ठेवून छान असा पाणी लावून थापून घ्यायचा आहे आपल्याला. बघा आता हे सणाचे दिवस असल्यानंतर आपल्यामध्ये आणि मुलांमध्ये एक छान असा उत्साह असतो. तर बघा माझ्या मुलीने देखील एक इथे पातोळी बनवलेली आहे. मम्मा मला करू दे ना, मम्मा मला करू दे ना. म्हटलं ये कर. कसं आहे, आपला एक हक वारसा पुढे चालवायचा असतो. जसं मी माझ्या आईकडून शिकले, आजीकडून शिकले, तसंच आपल्या मुलांना देखील आपण या अशा पारंपरिक पद्धती शिकवल्या पाहिजेत, जेणेकरून मग हा आपला वारसा हक्क आहे जो मुलां आपल्याकडून, आजीकडून आपल्याला, आपल्याकडून आपल्या मुलांना येतो आणि मग मुलं देखील पुढे त्यांच्या आयुष्यात या अशा छान छान पद्धती शिकतील, जेणेकरून या ज्या पारंपरिक गोष्टी आहे ज्या लोकांच्या विस्मरणात चाललेल्या आहेत त्या मुलांना शिकवल्या तर त्या आपल्या पारंपरिक गोष्टी वर्षानुवर्ष अशाच पुढे टिकून राहतील. तर बघा माझ्या मुलीने देखील एक छान अशी पातोळी तयार केलेली आहे आणि तिच्या तो चेहऱ्यावरचा आनंद हा बघण्यासारखा आहे. बघा किती छान अशी पातोळी तयार झालेली आहे. तर आता या आपण सगळ्या पातोळ्या तयार केलेल्या आहेत. पाणी एकीकडे आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपल्या पातोळ्या आपण इथे याप्रमाणे वाफण्यासाठी ठेवून देऊया. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनटं या पातोळ्या आपल्याला मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायच्या आहेत. आता पंधरा वीस मिनटं बघा आपली झालेली आहेत. आपल्या पातोळ्या छान अशा मऊसूद लुसलुशीत अशा पातोळ्या तयार झालेल्या आहे आणि एक सुगंध असा हा वेगळाच असा दरवळत आहे, कारण आपण हळदीच्या पानात बनवलेल्या आहेत. बघा मऊसूद अशा पातोळ्या आपल्या खाण्यासाठी तयार आहेत. तर तुम्ही बघा याच्यावरती तुपाची धार सोडूनही खाऊ शकतात जर तुम्हाला तूप आवडत असेल तर. बघा किती सुंदर अशा तितक्याच चविष्ट आणि एक पौष्टिक सात्विक अशी ही recipe आपली करून तयार झालेली आहे. त्यासोबतच इथेही मी मोदकही तयार केलेले आहेत. मग अतिशय मऊ आणि लुसलुशीत असे मोदक तयार झालेले आहेत. माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.